नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आज मी ओट्सपासून नाश्ता बनवणार आहे. तर एक प्लेट मी ओट्स घेतले, त्याच्यासाठी कांदा, टमाटो, ही सिमला मिरची, शेंगा भाजून घेतले, ते हिरवी मिरची आणि कोथिंबीर घेतले. तर आपण ही नाश्ता आता करूया. जसं आपण पोहे बनवतो तसं मी बनवणार आहे. तर अगोदर मी तेल ओतून घेतले. तेल आपल्याला अगोदर तापू द्यायचं आहे चांगलं. तेल तापलेलं आहे. मी थोडीशी जिरे टाकून घेतली, थोडी मोहरी आहे. आणि आता आपल्याला ह्यात कांदा टाकायचा अगोदर. तर आपल्याला कांदा तेलात चांगला भाजू द्यायचा अगोदर. कांद्यासोबतच मी हिरवी मिरची पण टाकून घेते. एक सिमला मिरची घेतली, ती पण टाकते तेलात. तर आता ह्यात मी टमाटर टाकून घेतले. कांदा लाल झाल्यानंतर मी टमाट्याचा वापर केलेला आहे. तर मी शेंगा अगोदर भाजून घेतलेल्या आहेत, त्या ती शेंगा पण <coughs> टाकून घेते आता. आपल्याला थोडीशी हळद वापरायची आहे. आता ह्यात थोडंसं मी पाणी ओतणार आहे. तर मी थोडं पाणी ओतलेलं पाणी आपल्याला उकळू द्यायचं आहे अगोदर. तर ह्यात मी मीठ टाकलेलं नाही, तर चवीनुसार मीठ टाकून घेते. तुम्हाला हिरवी मिरची वापरायची नसेल तर तिथे एक अर्धा चमचा लाल चटणी टाकली तरी पण होत आहे. ही बारीक चिरलेली कोथिंबीर आहे, ही पण मी टाकून घेते ह्यातच. पाणी पण आपलं चांगलं उकळलेलं आहे. तर आता मी ही ओट्स जी घेतलेलं आहे ती ह्यात टाकून घेते. बघा आता हे सगळं मिक्स करून घेते मी एकदा.
आता ही एक दोन मिनिटासाठी मी ह्याला झाकून ठेवणार आहे, म्हणजे ह्या पाण्यामध्ये छान असं शिजलं जातंय. बघा, एक पाच मिनिटं मी झाकून ठेवलेलं, तर आता छान असं हे ओट्स शिजलेलं आहे. तर बघा, अशा प्रकारे मी ओट्सचा नाश्ता बनवलेला आहे. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा.